हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज आपण सुप्रसिद्ध मराठा योद्धा छत्रपती शिवाजी महाराज हे आपला एक स्वातंत्र्य आणि सामर्थ्य, चतुरते आणि इतिहासात अजरामर झालेले एक महानायक आहे. चला तर मग आपण आज त्यांचा चरित्राची कहाणी जाणून घेऊया. शिवाजी महाराजांचा जन्म आपण एक सर्वांना माहीत आहे, 19 फेब्रुवारी 1930 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला होता. त्यांचे वडील शहाजी भोसले आणि त्यांची आई जिजाबाई. लहानपणापासून शिवाजी महाराजांना जिजाबाईंच्या कथा आणि रामायण, महाभारतातील नायकांनी प्रेरणा मिळाली होती. रामायण आणि महाभारतापासून त्यांना प्रेरणा मिळाली होती. आणि शिवाजी महाराजांना तरुण वयात त्यांनी आपल्या स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि आपल्या मित्रासह आदिलशाही विरुद्ध आपल्या मित्रांना घेऊन ते आदिलशाही विरुद्ध बंड केले आणि आपल्या सैन्यातील मावळ्यांच्या आणि आपल्या सैन्यातील मावळ्यांच्या सैन्यात त्यांनी तोरण, पुरंदर आणि रायगड असे अनेक किल्ले जिंकले आहेत. हे आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्या लहानशा वयामध्ये स्वराज्य स्थापन करून असे महान महान किल्ले जिंकलेले आहेत. आणि स्वराज्य स्थापना झाल्यानंतर स्वराज्य स्थापना पण 1645मध्ये त्यांनी तोरणा किल्ला जिंकून आपल्या महाराजांनी स्वराज्य स्थापनेची पायाभरणी केली. त्यानंतर त्यांनी अनेक मोहिमा राबवल्या आणि त्यानंतर मराठा साम्राज्याची विस्तार केला आणि 1674मध्ये रायगडावर छत्रपती छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला त्यांचा. रायगडावरती त्यांचा छत्रपती म्हणून त्यांनी राज्याभिषेक केला. आणि पुढे शिवाजी महाराजांनी आपल्या अफजलखानासारख्या बलाढ्य शत्रूंना हरवले आणि हरवले. सिद्धी जोहर आणि शाहिस्तेखानासारख्या मुघल सेनांनी पराभूत केले आणि त्यांच्या चपळाईने आणि गनिमीने, काव्याच्या आणि युद्धतेने त्यांना युद्धात अपराजय बनवले. शासन आणि प्रशासन कसं केलं पहा महाराजांनी. आपल्या शासन आणि प्रशासन हे फार महत्त्वाचं असतं कोणत्याही साम्राज्यामध्ये. शिवाजी महाराजांनी अत्यंत कुशलतेने राज्याचे शासन केले आणि त्यांनी रयतेचे न्यायदान, जलद आणि जलद कार्यवाही आणि प्रभावीकरण प्रणाली लागू केल्याने त्यांच्या प्रशासनात आणि स्त्रियांना आदर आणि सुरक्षितता केली. आपल्या कोणत्याही राज्यामध्ये, कोणत्याही ह्याच्यामध्ये स्त्रियांना आदर आणि रयतेची काळजी घेणारा हा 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 एकमेव राजा इतिहासामध्ये ठरलेला आहे. सगळ्या आपल्या स्त्रियांना आदर देऊन आपल्या मातेसमाने त्यांनी स्थान दिलं होतं. आणि महाराजांचे काही शेवटचे दिवस पहा. शेवट दिवस, शिवाजी महाराजांचे निधन हे 3 एप्रिल 1680 रोजी त्यांचे रायगडावर झाले. त्या रायगडावर झाले. शिवाजी महाराजांचं आयुष्य जीवनकाल हे फार छोटं होतं, परंतु त्यांनी फार मोठं हे कार्य केलेलं होतं. ज्यांना झाले फार मोठं कार्य केलं होतं. त्यांच्या जाण्यानंतरही आपण त्यांची प्रेरणा आणि शिकवण आजही आपण लाखो लोकांच्या मनात आहे आणि काही पुस्तके देखील आहे त्यांच्या जीवनावरती. मी हा छोटासा भाग सांगितलेला आहे. शिवाजी महाराजांची गाथा ही केवळ युद्धतेचे वर्णन नाही तर ही एका महानायकाची, एक महानायकाच्यांनी ज्यांनी स्वराज्याची स्थापना करून रयतेसाठी स्वातंत्र्य आणि सुख शांती आपल्या समाजामध्ये आणली आणि त्यांच्या कार्यातून आपल्याला एक प्रेरणा मिळते. आणि जो मराठा साम्राज्य, एक मराठा साम्राज्याचा मला एक अभिमान वाटतो आणि ते आज आपण पाहतो महाराष्ट्र हे राज्य आहे. एवढं बोलून येथे मी थांबतो. धन्यवाद.